Vruschik एकोणतीस ते चार ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. वृश्चिक राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृश्चिक राशीला हा आठवडा काही चांगले परिणाम तर काही वाईट परिणाम घेऊन येणार आहे. तुम्ही ऑफिसमध्ये तुमच्या वरिष्ठांच्या सूचना लक्षपूर्वक ऐका. ऑफिसमध्ये तुमची कामगिरी उत्तम राहील. सहकाऱ्यांकडून कामात सहकार्य मिळेल. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. तुम्हाला नवीन कामे मिळतील. या आठवड्यात तुमची एखादी महत्त्वाची किंवा मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. जमीन, घर घेण्याच्या योजना बनवू शकाल. त्यामध्ये तुम्हाला चांगला लाभही मिळेल. वरिष्ठांच्या कृपेने तुमची कामे सफल होतील. कार्यक्षेत्रात उच्च पदाची प्राप्ती होऊ शकते किंवा तुम्हाला मनासारखी बदलीपद मिळू शकते. व्यवसायाच्या दृष्टीने आठवडा अनुकूल असेल. तसेच व्यवसायानिमित्त केलेले प्रवास सुखकर होतील. व्यापारात तुमची धाक वाढेल. तुम्ही आपल्या व्यवसायात प्रगतीने संतुष्ट राहाल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मध्यम असेल. आर्थिक बाबतीत थोडी सावधगिरी बाळगावी. या आठवड्यात कोणाला जास्त पैसे उधार देऊ नका. तसे पाहता तुम्हाला फारशा आर्थिक अडचणी येणार नाहीत. पैशांचा ओघ वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. काही जण व्यापार, शेअर मार्केट व व्यवसायात गुंतवणूक करू शकता. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. महिलांना स्त्रीरोगाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. ज्येष्ठ व्यक्तींना सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी धूम्रपान करणे टाळावे. कामाचा जास्त ताण घेऊ नये. सकस आहार व नियमित व्यायाम करावा.
यामुळे मानसिक व शारीरिक ताण कमी होण्यास मदत होईल. वृश्चिक राशीच्या प्रेमजीवनात जर काही जुने गैरसमज व मतभेद असतील तर ते बसून चर्चेने सोडवावेत. तिसऱ्या व्यक्तीला हस्तक्षेप करू देऊ नका, अन्यथा नाते बिघडण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदारासोबत आनंदाचे क्षण व्यतीत कराल. नात्यातील परस्पर सामंजस्यपणा व समन्वय राहील. ज्यांना प्रेमविवाह करायचे आहेत त्यांना पालकांकडून परवानगी मिळेल. एकूण वृश्चिक राशीला हा आठवडा लाभदायक जाईल. धन्यवाद.